शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात नवीन अंदाज पाहणार आहे. आपण बघतो की एक डब्ल्यू डी उत्तर भारतातून पुढे सरकल्यानंतर पुन्हा एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकतो आहे. एकूणच भारतामध्ये आता हवामानाची परिस्थिती बदलत जाण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या दिशेने तयार होत असलेले ढग थोडे कमजोर झालेले आहेत. मात्र एकूणच पावसाची काय परिस्थिती निर्माण होणार आणि त्या संदर्भात इतर सर्वच मॉडेल काय दर्शवत आहेत ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात सध्या हलकी थंडी आहे, परंतु या थंडीचा प्रभाव आता कमी होत जाणार आहे. सव्वीस तारखेला म्हणजे उद्याच थंडीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात कमी होईल. संपूर्ण भारतातीलच थंडीचा प्रभाव कमी होत जाण्याची शक्यता सत्तावीस तारखेपासून आहे. अठ्ठावीस तारखेपासून देखील आपण बदलत्या वातावरणाचा अनुभव घेतो. आपण एक मार्चला बघतो कडाक्याचा उन्हाळा आपल्याला एक मार्चलाच महाराष्ट्रामध्ये जाणवणार आहे. आपण आज पंचवीस तारखेला बघतो बंगालच्या उपसागराच्या दिशेने ढग निर्माण होत आहेत, परंतु त्याचा प्रभाव कमी झाला आहे. तरी देखील महाराष्ट्रामध्ये आज थोडी ढगाळ परिस्थिती मराठवाडा विदर्भात तयार होऊ शकते दक्षिणेला, असा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो थोडं जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण सव्वीस तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. हे वातावरण सत्तावीस तारखेलाही असण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेलाही हे वातावरण बऱ्यापैकी छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव विदर्भात कमी होण्याची शक्यता आता दाखवण्यात येते. विरळ वातावरण एकोणतीसलाही विदर्भ मराठवाड्यात राहण्याची शक्यता आहे. केवळ ढगाळ परिस्थिती असेल, एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होईल. एक मार्चला हे वातावरण विरळ स्वरूपात महाराष्ट्रात ढगाळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. दोन मार्चला आपण बघतो की मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी पावसाची शक्यता वाढते आहे. उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी येतोय. डब्ल्यू डीचं वातावरण हे आता तीन तारखेला पुढे सरकण्याची शक्यता आहे. मात्र तरी देखील विदर्भात तीन तारखेला पावसाचं वातावरण दाखवलं जातं आहे. तीन आणि चार तारखेला उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी राहील, परंतु मध्य भारतात विरळ स्वरूपात ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. स्कायमेट मॉडेलने आपल्याला आज गडचिरोली जिल्ह्यात थोडं ढगाळ वातावरण होण्याचा अंदाज दिला आहे.
तेलंगणामध्ये थोडी पावसाची परिस्थिती आज निर्माण होऊ शकते. उद्या सव्वीस तारखेला स्कायमेटने विदर्भामध्ये पावसाची परिस्थिती दाखवली असून हिंगोली जिल्ह्यातही पावसाचा अंदाज दिला आहे. हे पावसाळी वातावरण सत्तावीस तारखेला राहण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. मात्र महाराष्ट्राच्या केवळ विदर्भाच्या उत्तरेकडील भागात तो पाऊस असण्याची शक्यता सत्तावीसला आहे. अठ्ठावीसपासून मात्र स्कायमेटने अवकाळी पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागाकडून महाराष्ट्राच्या दरम्यान पावसास अनुकूल वातावरण तयार होतं आहे, परंतु ते कमजोर स्वरूपामध्ये आहे. उद्या विदर्भामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी सांगितलेल्या महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस होणार नाही, केवळ पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर आहे आणि तो सत्तावीसला राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसला हे वातावरण पुन्हा पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. उत्तर भारताच्या दिशेने नवीन डब्ल्यू डी येत असून महाराष्ट्रात विदर्भामध्ये एकोणतीसलाही पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. एक मार्चलाही विदर्भात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. दोन मार्चला उत्तर भारतात येत असलेल्या प्रभावी डब्ल्यू डीमुळे राजस्थानसहित मध्य प्रदेशवरही पावसाचं वातावरण तयार होणार आहे. दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्वच राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सध्या तरी आपण बघतो की केवळ विदर्भाच्या उत्तरेकडील भागातच पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. चार तारखेला हे वातावरण पूर्व भारताकडे निघून जाणार आहे. मात्र उत्तर भारतात आता सातत्याने पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर कधी कधी याचा परिणाम तयार होईल, परंतु आता सीझन बदलण्याचा वेळ आहे. साधारण अठ्ठावीस एकोणतीस नंतर उष्णतामान कडाक्याचं तयार होणार आहे, त्यामुळे फारसं पावसाचं प्रमाण या दरम्यान जवळपास पुढे दिसत नाही. जसा हवेचा दाब कमी होतो तसं बाष्पयुक्त ढग खेचले जातात, त्यामुळे आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दिशेने मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना स्पष्ट दिसत आहेत. विदर्भात स्थानिक वातावरण आणि एक चक्राकार स्थिती निर्माण होत असल्यामुळे या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आपण बघतो वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होण्याची शक्यता असून एक अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये केवळ विदर्भाच्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर आहे, थोडा चंद्रपूर गडचिरोलीमध्ये पावसाचा जोर राहणार आहे.
पुढील पाच दिवसामध्ये यात अधिक वाढ होईल, म्हणजेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, थोड्या प्रमाणात अकोला, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो आहोत की अगदी अचलपूरपासून वाशिमपर्यंत किंवा इकडे खामगावपासून वर्ध्यापर्यंत पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. याचा मोठ्या प्रमाणात जोर हा नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये राहण्याची शक्यता अधिक आहे. वर्ध्यामध्ये, यवतमाळामध्ये राहण्याची शक्यता आहे, अमरावतीतही राहण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्याच्याही काही भागात याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. सध्या आपण सांगितल्याप्रमाणे वातावरणाची निर्मिती बंगालच्या उपसागराच्या दिशेने होऊ लागली आहे. याचा प्रभाव आता गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये आज दिसण्याची शक्यता आहे. बदलत्या हवामानाचा महाराष्ट्रावर खास करून जळगाव, अकोला आणि अमरावतीच्या काही भागामध्ये सव्वीस तारखेला म्हणजे उद्या जाणवण्याची शक्यता आहे. उद्या गडचिरोली जिल्ह्यातही थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. उद्याच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल परिस्थिती आणि काही ठिकाणी गारपीट होऊ शकते. गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यात जोरदार गारपीट उद्या होण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावतीच्याही काही भागात याचा प्रभाव राहण्याचा अंदाज कायम आहे. यवतमाळ, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यातही उद्या पावसाची शक्यता कायम आहे. गारपिटीची शक्यता सुद्धा वर्धा, अमरावतीमध्ये बऱ्याच भागात असण्याची शक्यता आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता सत्तावीसला आहे. अठ्ठावीसला याचा प्रभाव थोडा कमी राहिला तरी एकोणतीसला पुन्हा विदर्भात वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये एकोणतीसलाही पावसाळी वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी गारपीट होणार आहे. गडचिरोली आणि गोंदियाच्या पूर्व भागामध्ये खूप तुफान अशा प्रकारची गारपीट एकोणतीसला होण्याची शक्यता आहे. एक तारखेला यवतमाळ, वाशिम, अमरावतीच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील. आपण बघतो खामगाव, चिखलीच्या परिसरात एक तारखेला पावसाचा अंदाज आपण कायम ठेवला आहे. आपण बघतो अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम परिसरात दोन तारखेला पावसाळी वातावरण राहील. पूर्व विदर्भातील पावसाळी वातावरण दोन तारखेला असणार आहे. तीन तारखेला मुंबईसह नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, पुण्यापर्यंत पावसाळी वातावरणास अनुकूल असे ढग निर्माण होण्याचा अंदाज आहे. तीनला दुपारनंतर हे पावसाळी वातावरण कमी होईल. चार पाच तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असणार नाही. पुन्हाच व्हिडिओमधील माहिती आपणास महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.